तर हॅलो फ्रेंड, तर म्हणलं चला आपण एक थोडासा ब्लॉग घेऊ, कारण की मला बोलायचं होतं म्हणून म्हणलं चला आपण बोलू. तर फ्रेंड हॅलो, माणसाच्या जीवनाला एक न जगण्यासाठी एक तरी माणसाला असं हे पाहिजे, जीवनाला माणसाचे अर्थ पाहिजे पाहिजे. नाहीतर कसं आहे ना, आपल्या जीवनाला एकेकाच्या अर्थ नसतो, एकेकाच्या जीवनाला अर्थ असतो बरं का, पण एकेकाच्या नसतो. कारण सगळ्यांसोबत होत असतं, माझ्यासोबत काय, तुमच्यासोबत काय, प्रत्येकाच्या सोबत होतं ना की अरे आपण तर काम करतोय, घरातलं करतोय, बाहेरलं करतोय, आणि आपल्याला तर कोणच किंमत नाही देत, कशीच किंमत नाही भेटत आपल्याला, घरातले पण नाही देत. माणसाचं जीवन ना एक कचऱ्यासारखं असतं ना हो फ्रेंड, कचरा एकदम कचरा आहे का नाही. मला तर ना असं वाटतंय आपल्या माझ्या जीवनाला ना अर्थच आहे असं वाटतंय फ्रेंड मला. सांगा तुम्हाला कसं वाटतंय मला जरूर फ्रेंड कमेंट करून सांगा, कारण की मी तुमच्या कमेंटची लय वाट बघत आहे फ्रेंड. कारण की आता बोलणं म्हणजे आमचं तुमचं माझं बोलणं, आता हे बोलणंच आहे की आता मला काय बोलूशी वाटलं तर मी लगेच बोलते का नाही, तर त्याच्यासाठी तर तुम्ही मला सांगा जरूर फ्रेंड कमेंट करून, कारण जीवनाला अर्थ पाहिजे हो. जगायचं म्हणलं तर खरंच ना, अगं मला ना हे धरा येत नाही कॅमेरा, म्हणून एवढं हलतंय माझ्याकडे ते हे नाही. तर फ्रेंड आपण काम करा, असं वाटतंय की माझ्या जीवनाला माझ्या जगण्याला काही अर्थ नाही असं वाटतंय. कारण एक एक बार फ्रेंडना टेन्शन येतो, कारण आपल्याला मला खरं सांगायचं म्हणलं ना फ्रेंड, मला घरातले चांगलं बोलत नाही तो, कारण मी चॅनल बनविलंय ना, सारखे व्हिडिओ व्हिडिओ टाकते, तर थोडं रिचार्जाची कमताई पडते फ्रेंड मला. तर मी काय करते, थोडं रिचार्ज घेते, म्हणते द्या मला थोडं रिचार्ज, बॅलन्स द्या, हॉटस्पॉट सोडा. तर ना तसं म्हणलं ना ते म्हणते ह्यांचं काय एकच चालू आहे सारखे व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. तर फ्रेंड माझे व्हिडिओ शेअर करा, कारण शेअर केल्यावर माझे जरा यूज वाढते. माझं चॅनल एकदा मॉनिटायझ झालं ना फ्रेंड, मला काही टेन्शन नाही फ्रेंड, खरंच ना फ्रेंड. आणि एवढं जर झालंय म्हणलं ना तर तुमच्याच आशीर्वादानं झालंय फ्रेंड, खरंच.
तर हारायचं नसतंय ते तर खरं आहे, पण एखादी बार माणसाला येतं ना मनामध्ये फ्रेंड माणसाच्या. कामाला जाते बघा फ्रेंड मी घरचं करून, काय सांगू शकत नाही मी, पण माझा ना मी ब्लॉग जरूर बघा फ्रेंड, कारण मी कुणाला सांगू शकत नाही, तुम्हाला सांगते फक्त, दुसऱ्यांना नाही सांगू शकत. चला असंच एखाद्या आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझ्याकडं भरपूर सारा आहे, मी सांगणार आहे तुम्हाला, पण सांगितलं नाही मी.